मेच्या दहा तारखेपासून अगदी राधानगरीमध्ये तुरळक पावसाचे प्रमाण चालू होते, पण वीस तारखेपासून KOLHAPUR जिल्ह्यासह राधानगरी तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झाला असून आत्ता आपण सध्या आहोत राधानगरी धरणावरती. तर धरणाची पाणी पातळी आपण बघू शकतोय. आत्ता धरणाची पाणी पातळी आहे सध्या तीनशे सतरा पॉईंट साठ फूट. तर पाणीसाठा हा तीन तीन हजार नऊशे एकोणतीस पॉईंट एक्कावन्न दशलक्ष घनफूट इतका आहे. तर बघायला गेलं तर तेवीस आणि चोवीस तारखेला राधानगरी धरणातून भोगावती नदीमध्ये पाचशे क्युसेस इतका पाण्याचा विसर्ग सुरू होता. तर आज आपण बघायला गेलं तर धरणामधून कोणत्याही प्रकारचा विसर्ग बी ओ टी तत्वावर केलेला नाही आहे. राधानगरी धरण हे आत्ता सेहेचाळीस पॉईंट पन्नास फूट इतके भरले असून राधानगरी पाटबंधारे प्रशासनाच्या वतीने नदीकाठच्या लोकांना वेळोवेळी सतर्कतेचा इशारा देण्यात येतोय. तरीसुद्धा आमच्या B P N news नेटवर्कच्या चॅनेलच्या माध्यमातून सुद्धा आपल्याला नदीकाठच्या सर्व लोकांनाही आम्ही दिलेल्या प्रशासनाने सूचनेचे तंतोतंत पालन करावे. बी पी एनसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.